आताची एक मोठी ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात वाळू उपसा करीत असताना अंगावर दडी कोसळून दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. गोकुळ येथील केलना नदी पात्रात रात्रीच्या वेळी वाळू उपसा करीत असताना अनिकेत विक्रम तराळ वय एकोणावीस आणि योगेश कोंडीबा तराळ वय एकवीस या दोन तरुणांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेने गोकुळ परिसरात मोठी शोककळा पसरलेली आहे. आपण पाहतोय आताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी पाहतोय. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात वाळू उपसा करीत असताना अंगावर दडी कोसळून दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी आहेत गणेश जाधव. गणेश, आपण पाहतोय जालना जिल्ह्यात भोकरदन तालुक्यात वाळू उपसा करीत असताना दोन तरुणांचा अंगावर दडी कोसळून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. काय माहिती अधिक?
अ, सर द- हे चार मुलं वा- वाळू उपसा करण्यासाठी एका अ, नदीपात्रात गेले होते संध्याकाळी दहा वाजता. अ, त्यांच्या दोन मुलाच्या अंगावर ढीग कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाले आणि पोलिसांनी त्याबाबत तक्रार दा- दाखल केलेली आहे, अशी अधिक माहिती आहे.
धन्यवाद गणेश दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण पाहतोय जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात वाळू उपसा करीत असताना अंगावर दडी कोसळून दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालेला आहे.